वर्ष दोन हजार वीस या वर्षी जगावर संकट आले. कोरोना महामारीमुळे अनेकांचे मृत्यू झाले. या महामारीमध्ये काय करायचे कोणालाच कळेना. काही लोकांनी बाहेरचा प्रवास टाळून घरातच बसणे पसंत केले. अशा परिस्थितीत वेळ होती धीर देण्याची. या धीराच्या काळात सलगरेचे सरपंच तानाजीराव पाटील जनतेसाठी धावून आले. आरोग्य पंढरी म्हणून ओळख असलेल्या सांगली व मिरजेची सर्व दवाखान्यांची अवस्था वाईट झाली. हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते. आपले गाव, आपला जिल्हा परिषद मतदारसंघ उपचारापासून वंचित राहू नये या विचाराने त्यांनी सलगरे येथे मदनभाऊ पाटील कोविड हॉस्पिटल ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू केले. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू केलेले हे सांगली जिल्ह्यातील पहिलेच कोविड हॉस्पिटल ठरले. ऑक्सिजन सुविधा देऊन अनेकांचे प्राण वाचवले. अनेकांना गावातच उपचार मिळाले व हे रुग्ण उपचार घेऊन सुखरूप आपल्या घरी पोहोचले. आज हे रुग्ण तानाजीराव पाटील यांचे उपकार मानतात. होय मंडळी, ज्यांनी आपल्याला दोन हजार वीसच्या कोरोना महामारीत वाचवले, आज त्यांच्यावर वेळ आली आहे आपल्या आशीर्वादाची. आज त्यांच्या पत्नी एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत. आपल्या मतदानरूपी आशीर्वादाची आज या दाम्पत्याला गरज आहे. आपल्या पाठबळाची, आपल्या वेळेला धावून येणाऱ्या, वेळप्रसंगी उभ्या राहणाऱ्या तानाजीराव पाटील यांचे हात बळकट करण्याची हीच ती वेळ निवडण्याची. या अशा कार्यामुळेच जयश्रीताई तानाजीराव पाटील यांच्या नावाची चर्चा जोरदार रंगली आहे.